नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील पंचवीस महत्त्वाच्या बातम्या. पाऊस सरासरीपेक्षा कमी पडला असल्याने पाच तालुक्यांप्रमाणेच उर्वरित सहा तालुक्यातील शेती शेती पिकासाठी ही निविष्ठा अनुदान देण्याची मागणी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी राज्यांचे मदत व पुनर्वसन खात्याला दिले आहेत, म्हणजेच की पत्र दिले आहेत. संपूर्ण जिल्ह्यातच दुष्काळ शेतकऱ्यांना अनुदान द्या मागणी करण्यात आली. मागणी स्वतः जिल्हाधिकारी यांनी केली आहे. अपडेट आहे सोलापूर जिल्ह्यातील. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने दिलेल्या पस्तीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयांचा निधी महसूल विभागाने बाधित बत्तीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांच्या गावनिहाय याद्या वेळेत ई पंचनामा पोर्टलवर अपलोड केल्या नसल्याने आचारसंहितेच्या कचाट्यात सापडले आहेत. म्हणजेच की दुष्काळग्रस्तांची पस्तीस पॉईंट एक्क्याऐंशी कोटी आचारसंहितेच्या कचाट्यात सापडले आहेत. म्हणजेच की या शेतकऱ्यांना अनुदान आचारसंहितेच्या नंतर मिळणार आहे. पाऊस व गारपिटीमुळे शेतकऱ्यांना अडुसष्ट कोटी एकोणतीस लाखांची मदत वितरित होणार आहे. चौसष्ट हजार पाचशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना ही रक्कम मिळेल. मात्र यासाठी शेतकऱ्यांनी तात्काळ ई के वाय सी करणे गरजेचे आहे. अपडेट आहे बुलढाणा जिल्ह्यातील. तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट करा. प्रधानमंत्री पीक विम्याबद्दल सर्वात मोठी बातमी. विम्यातून आठ हजार नावे वगळली, सरकारचा हिस्सा व विमा कंपनीचे वाचले त्रेपन्न कोटी. आता शेतकरी मित्रांनो, वगळलेले शेतकरी तालुका व जिल्हा यादी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. सूर्यघर योजनेसाठी एका जिल्ह्यातील एकवीस हजार घरांचे सर्वेक्षण पूर्ण झाले आहेत. उर्वरित टप्पा जून नंतर होणार आहे. म्हणजेच की उर्वरित सर्वेक्षण हे आचारसंहिता संपल्याच्या नंतर होणार. बीड जिल्ह्यातील चाळीस हजार नागरिकांना योजनेचा लाभ मिळणार आहे, अनुदान मिळणार आहे. आचारसंहितेमुळे गरिबांना मिळणाऱ्या आनंदाच्या शिधावर पडले विरजन, लाभार्थ्यांना वितरण थांबविले. निवडणुकीच्या नंतर मिळणार आता आनंदाचा शिधा. अवकाळीचा तडाखा, पिकांचे मोठे नुकसान, घरांवरील छप्पर उडाले, चार तालुक्यांना मोठा फटका. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची बातमी म्हणजेच की कर्जाच्या वसुलीसाठी बँकेने अडविले घरकुल अनुदान. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, खूप महत्त्वाची अपडेट आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. तर शेतकरी मित्रांनो, कुठल्याही लाभार्थींची अनुदान रक्कम कपात केली नाही. फक्त ज्या व्यक्तींचे कर्जदारांचे शेतकऱ्यांचे खाते थकीत एन पी ए झाले आहे त्या शेतकऱ्यांच्या ग्राहकांच्या व्यक्तींच्या क्रमांकांवरील सर्व खाती यंत्रणेतर्फे गोठविल्या जातात. त्यामुळे सर्व ग्राहकांना विनंती आहे की त्यांनी आपले खाते कर्ज खाते नियमित करून शासकीय अनुदानाचा लाभ घ्यावा.
दरामध्ये घसरण झाली तरी देखील सोयाबीनची आवक वाढली. म्हणजेच की सध्या आजचा सोयाबीनचा बाजारभाव आहे चार हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. आचारसंहितेच्या काळात जातीय मेळावे घेण्यास निर्बंध घालण्यात आले आहेत. दुसऱ्यांच्या घरावर विनापरवाना पक्षांचे झेंडे लावण्यास सक्त मनाई करण्यात आली. नमुना मतपत्रिका देखील छपाई यावर देखील निर्बंध लावण्यात आले आहेत. निम्म दुधना तळाला गेली आहे. ऐंशीहून अधिक गावांवर जलसंकट आलेलं आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा एकोणचाळीस टक्के घट झाली. शेती सिंचनासह जनावरांच्या पाण्याचाही प्रश्न बिकट झाला. फळबागा करपू लागलेल्या आहेत. एप्रिलपासून लागू होणार वाढीव मानधन, पोलीस पाटलांना मोठा दिलासा. दर महिन्याला सहा हजार पाचशे रुपयांवरून थेट आता पंधरा हजार रुपये मानधन मिळणार. चार लाख शेतकऱ्यांचा पीक विमा कापणी प्रयोग अहवालावर अवलंबून. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, दोन लाख शेतकऱ्यांना मिळाली पंचवीस टक्क्यांची रक्कम. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा अद्याप मिळाला नाही त्या शेतकऱ्यांना आचारसंहितेच्या नंतर त्यांच्या थेट अकाउंटमध्ये अनुदान जमा होईल. राज्य शासनाने धान उत्पादक शेतकऱ्यांना डीबीटी अंतर्गत थेट त्यांच्या अकाउंटमध्ये वीस हजार रुपये देण्याची घोषणा केली होती. मात्र मार्च महिना संपत आलेला आहे. अंतिम टप्प्यात असला तरी देखील अजूनही अद्यापही शेतकऱ्यांना ही रक्कम मिळाली नाही. आणि आता ही रक्कम कधी मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी पात्र आहेत त्यांनाही आचारसंहितेच्या नंतर थेट त्यांच्या अकाउंटमध्ये वीस हजार रुपये जमा केले जातील. बांबू योजनेबद्दल मोठी बातमी समोर आली. तीनशे शेतकरी या योजनेस पात्र झाले, परंतु प्रत्यक्षात लागवड ही फक्त पाच जणांनीच केली. पीक हाती येण्यासाठी दीर्घ कालावधी लागत असल्याने हे दुर्लक्ष करण्यात आले आहे. बुलढाणा जिल्ह्यात पुन्हा वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. तीन दिवसांपासून अवकाळीचा जोर कायम. शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झाले. तुमच्या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली आहे का आणि शेती पिकांचे नुकसान झाले का, हे तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट करून कळवा.